तर नमस्कार मित्रांनो, मी संतोष शर्मा आणि आपण बघत आहे Live India News. तर मागील व्हिडिओमध्ये जे आपल्याला आपण दखल घेतली होती, मालेगावमधला जे अग्निशमन अधिकारी होता, एका माहिती अधिकार कार्यकर्त्याला जे त्यांनी शिवेगाळ केलेली, त्याचं महानगरपालिका जे मालेगाव महानगरपालिका आहे त्यांनी आस्थापना विभाग आणि त्या ठिकाणी आयुक्त यांनी दखल घेऊन आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तिथपर्यंत माहिती पोचली आणि आपले जेवढे लोक आहेत त्यांनी व्हिडिओ जे शेअर करून तिथपर्यंत माहिती पोचवली, त्याचा खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर मालेगाव महानगरपालिका येथील जे आयुक्त आहेत त्यांनी दखल घेऊन जे अग्निशमन विभागाचे जे अधिकारी आहे ज्यांनी शिवेगाळ करून त्या माहिती अधिकार कार्यकर्त्याला जे शिवेगाळ केला अपिलामध्ये, त्याचा दखल घेऊन त्या अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आलेला आहे. 19/6/2025 रोजी पासून त्यांना निलंबित करण्यात आलेला आहे. तो हा आदेश मालेगाव महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांनी हे आदेश काढलेला आहे. तर मी तिकडचे महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांनी याबद्दल दखल घेतली आणि लवकरात लवकर कारवाई केली, त्याचा खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आपले जेवढे चॅनलला बघणारे जेवढे लोक आहेत, ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले आहेत, जे लाईक करतात, शेअर करतात, त्यांचाही सुद्धा खूप आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी या व्हिडिओला लोकांपर्यंत पोहोचवला त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. आणि महानगरपालिकाचे आयुक्त यांनी जे दखल घेतली त्यांचाही मी खूप खूप धन्यवाद करतो. मी संतोष शर्मा, जय हिंद, जय महाराष्ट्र.